नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र आज तुम्हाला खूप छान अशी एक बोधकथा सांगणार आहे. राजा आणि संत. एका वनात दोन संत राहत होते. त्या संतांची नावे विठोजी व धनाजी अशी होती. एकांतात आपल्या तपश्चर्येत लीन राहत होते. कधीतरी यात्रेकरूंचा जथ्था जायचा तेव्हा विठोजी आणि धनाजी त्यांच्याशी बोलत असत. त्याच यात्रेकरूकडून तेथील राजास त्या संतांबाबत माहिती मिळाली. तो या विठोजी आणि धनाजी यांना भेटण्यास निघाला. जेव्हा विठोजी आणि धनाजी ला ही गोष्ट कळाली तेव्हा त्या दोघांना वाटले की आता राजा येणार व त्याने आपला चांगुलपणा पाहिला तर तो आपणास सतत भेटण्यास येईल. त्याचबरोबर अनेक माणसे येतील. त्या माणसांच्या संगतीने अजून काही माणसे येतील व अशाने या वनातील शांती भंग पावेल व एकांत मिळणार नाही. एकांत नसल्याने आपणास ध्यान साधना करता येणार नाही. राजा आम्हाला दोघांना सामान्य माणूस समजेल असे काहीतरी केले पाहिजे. राजाचा लवाजमा तेथे पोचला तेव्हा राजाने पाहिले की ते दोघेही संत विठोजी आणि धनाजी हातात लाठ्या काठ्या घेऊन एकमेकांशी भांडत होते. पहिल्या विठोजी संताने दुसऱ्या धनाजी संताला म्हटले, तू स्वतःला कोण समजतोस? मी इतके ज्ञान मिळवले आहे की ते तू सात जन्मातही मिळवू शकणार नाही. दुसरा संत धनाजी त्यावर म्हणाला, अरे तू तर पक्का खोटारडा आहेस. तुझ्या ज्ञानाच्या गप्पा मारून तू लहान मुलाला फसवू शकशील, पण मला नाहीस. तुझ्यापेक्षा जास्त ज्ञान मी माझ्या शिष्यांना दिले आहे. राजाने व त्याचबरोबरच्या लोकांनी हे भांडण पाहिले व विचार करू लागले, हे साधू संत तर सामान्य माणसाप्रमाणेच भांडत आहेत व त्यांनी सर्वांनी असल्या साधू संतांचा संग नको म्हणून वनातून जाणेच पसंत केले. राजा व लोक जाताच विठोजी आणि धनाजी या संतांनी एकमेकांकडे पाहून मंद स्मित केले व गळाभेट घेतली. दोन्हीही साधू आपल्या साधनेत रममाण झाले. तात्पर्य, चांगली गोष्ट घडवून आणण्यासाठी कधी कधी चुकीच्या मार्गाचाही अवलंब करावा लागतो. धन्यवाद मित्रांनो. ही गोष्ट जर आवडली असेल तर कमेंटद्वारे जरूर जरूर कळवा. धन्यवाद. मिळूयात पुढच्या गोष्टीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.